Hello friends and welcome again. आज आपण विदाऊट शुगर ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. तर कसे बनवायचे ते पाहूया. भाजून तसेच साल काढून दोन बाउल शेंगदाणे, प्रत्येकी अर्धा अर्धा बाउल पिस्ता, मगजबिया, बदाम, अक्रोड आणि काजू, त्याचबरोबर एक बाउल खजूर घेतलेली आहे. येथे कढई तापलेली आहे आणि त्यामध्ये घेतलेले काजू, बदाम आणि पिस्ता ड्राय रोस्ट करून घेऊया. लो फ्लेमवर अगदी दोन मिनिटे हे ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याचप्रकारे अक्रोड आणि मगजबिया देखील ड्राय रोस्ट करून घेऊया. दोन मिनिटे झालेली आहेत. सेम बाउलमध्ये काढून घेऊया. घेतलेली खजूर देखील मिनिटभर भाजून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्पॅच्युलाने मॅश करत ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. खजूर सहज मॅश व्हावी याकरता येथे दोन टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. खजूर मॅश झालेली आहे. वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. रोस्टेड खजूर आणि ड्रायफ्रूट्स थंड होईपर्यंत शेंगदाण्याची कोर्स पावडर तयार करून घेऊया. आणि येथे पाहू शकता शेंगदाण्याची रवाळ अशी पावडर तयार झालेली आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. सेम पद्धतीने ड्रायफ्रूटची देखील पावडर तयार करून घेऊया. सेम बाउलमध्ये काढून घेऊया. खजूर देखील ग्राइंड करून घेऊया. खजूर छान बारीक झालेली आहे. त्यामध्ये पावडर ॲड करून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. येथे पाहू शकता खजूर आणि पावडर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. सेम पद्धतीने दुसरी बॅच देखील मिक्स करून बारीक करून घेऊया आणि ताटामध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करूया. या स्टेजला पाऊण टेबलस्पून इलायची पावडर घालून पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामुळे लाडवांना छान अरोमा येतो. येथे दोन टेबलस्पून तूप घालूया. तुपाच्या हाताने छोटे छोटे लाडू बनवून घेऊया.
अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले हेल्दी असे लाडू तयार झालेले आहेत. लहान मुलांचे वजन वाढण्यासाठी रोज एक लाडू मुलांना देऊ शकता. जर तुम्हाला शुगर फ्री आणि हेल्दी ड्रायफ्रूट लाडू रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा.